अडीच वर्ष महायुतीचं सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेतून महिलांसाठी पंधराशे रुपये मिळत होते आता ते वाढवून एकवीसशे रुपये मिळणार असल्यानं महिलांच्या चेहऱ्यावर समाधान आहे एसटी प्रवासामध्ये महिलांना राज्य सरकारनं पन्नास टक्के सवलत लागू केली शासनाच्या या योजनांची निफाड तालुक्यामध्ये दिलीपराव बनकर यांनी प्रभावीपणे अंमलबजावणी केल्यानं ना। महायुतीला नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता राज्यात महायुतीचं सरकार येणार आणि निफाडमध्ये दिलीप काकाच आमदार होतील असा विश्वास रामपूर येथील शिरीष कोटकर यांनी व्यक्त केला महायुतीचे दिलीपराव बनकर यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते वेळी राजेंद्र डोखळे अनिल कुंदे जगनकुटे भागवत बोरस्ते सतीश मोरे संपट डुमरे शिवाजी ढेपले सुभाष होळकर संजय गाजरे दिनकर मत्सगर विलास मत्सगर दिलीप कापसे सागर कुंदे सोपान खालगर डॉक्टर योगेश्वर चौधरी आदींसह रामपूर येथील रघुनाथ कोटकर भारत कोटकर लहाणू हिरे गणेश कोटकर बाळासाहेब गोधडे खंडू बोरगुडे आदींसह रामपूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते जे जे काम आहे त्या गावाचं अध्यात्म होतं प्रॉपर गावाचं वितरण आहे तुमचे लोक काम आहे सगळ्यांना फाइनली रमत आहे आणि आमचं नियत होतं थोडंसे काम आहे होतं त्यांचा पण स्वागत करतो काय प्रधान ग्रामसेवक यांच्याकडे ग्रामपू त्रय

लगता है और भी लग सकता है यह उम्मीद है कि तीसरे तो से राष्ट्र समाज से प्रस्ताव अभिनंदन करो माननीय कृपया आवाज और जनता का मंडल भाई देखो क्या जरूरत चल रही है आपका निवेदन सभी है जो पावन चले थोड़ा बल नहीं गाड़ी जनसर कार्यक्रम में तो और नगे निचे जिचे चिचे जगा, जिचे आवसा बड़काई।